जिल्हा परिषदेच्या उत्तर सोलापूर बांधकाम उपविभाग कार्यालयाच्या सुट्टीचा गैरफायदा घेत एका अज्ञात इसमाने कार्यालयाचे कुलूप तोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला.
जिल्हा परिषदेच्या आवारातील उत्तर बांधकाम उपविभागीय कार्यालयात स्थापत्य अभियंता सहाय्यक कार्यालयाचा कुलूप तोडून सर्व कागदपत्राची विस्कटून चोरी करण्याचा प्रयत्न केला गेलाय. तीन दिवसांपासून कार्यालयाला सुट्टी असल्यानं याचा गैरफायदा घेऊन कार्यालयाचा कुलूप तोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला गेलाय. दरम्यान मंगळवारी कार्यालयीन कामकाजासाठी स्थापत्य अभियंता सहाय्यक मल्लिकार्जुन मनुरे हे कार्यालयात आले असता त्यांच्या नजरेस हे दिसून आलं. त्यांनी तात्काळ उपअभियंता बंडगर यांना ही माहिती कळवली. दरम्यान यावेळी उपअभियंता बंडगर यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. उपअभियंता बंडगर आणि सहाय्यक अभियंता मनुरे यांनी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी कोहिनकर यांची भेट घेऊन घडलेल्या प्रकाराबाबत माहिती दिली. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी सदर घटनेबाबत पोलिसात तक्रार देण्याबाबत सूचना केल्या. सहाय्यक अभियंता मल्लिकार्जुन मनुरे यांनी कार्यालयातील घडलेल्या या प्रकाराबाबत अधिक माहिती दिली.
या आमच्या कार्यालयामध्ये सलग तीन दिवस सुट्टी असल्यामुळे सलग तीन दिवस सुट्टी असल्यामुळं का कार्यालयाकडे काय नव्हतं, पण सकाळी रोजच्या आपल्या शासकीय वेळेप्रमाणे पावणे दहा वाजता ह्या कार्यालयामध्ये आलेले असता मुख्य दरवाजाचा कडी कोंडा कुलूप तोडण्यात आलेला आहे असे माझ्या निदर्शनास आलं. त्याच्यानंतर आत प्रवेश केले असता माझ्या का मा कार्यालयातील माझ्या ताब्यात असलेल्या कपाटाचा कडी कोंड कडी तोडण्यात आलेला आहे, कुलूप तोडण्यात आलेला आहे. त्याच्यातील माझे वैयक्तिक बॅग आणि त्यातील A T M card, chequebook, परत सर्व जे काय का वैयक्तिक माहितीचे कागदपत्रे आहेत, हे आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे आणि माझ्या आईचे आणि बहिणीचे पण कागदपत्र त्याच्यामध्ये होते, ते सर्व कागदपत्रे खाली ओतून टाकण्यात आलेलं आहे असं माझ्या निदर्शनास आलं आणि मी असे माझ्या कार्यालय प्रमुखांना बी निदर्शन आणून दिलेलं आहे.